नमस्कार, मी भीमराव लोणारे IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूर प्रेस क्लब येथे आहे आणि नागपूर प्रेस क्लब येथे भारतीय जनता पक्ष नागपूर ग्रामीण रामटेक यांची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. जे जिल्हाध्यक्ष आहेत रामटेक त्यांच्याकडे आहे आनंद राऊत यांच्या वतीने ही कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. जिल्हा महामंत्री म्हणून अनिल निधान, रिंकेश चौरे, शुभांगीताई गायधने, राहुल किरपान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा कोषाध्यक्ष म्हणून अजय अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा उपाध्यक्ष म्हणून गज्जू यादव, राजेश रंगारी, डॉक्टर मुकेश मुदगल, रूपचंद कडू, संजय मुलमुले, विजयालक्ष्मीताई भदोरिया, सुनंदाताई डिवटे, मंगलाताई कारेमोरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा मंत्री म्हणून सुभाष कावटे, जितेंद्र बैस, रमेशराव चिकटे, विशाल चामट, अतुल हजारे, प्रमिलाताई दंडारे, आशाताई पणीकर, कुमुदताई प्रगट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि नागपूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून कपिल आदमणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. विविध आघाड्यांचे अध्यक्ष ची सुद्धा यावेळी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रीतीताई मानमोडे यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष म्हणून सतीश डोंगरे यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष म्हणून मोहसिन पटेल यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष म्हणून सुनील जुवार यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून चेतन खडसे यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष म्हणून हरीश कंगाली यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष म्हणून राजेश ठाकरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या कार्यकारिणीची घोषणा नागपूर प्रेस क्लब येथे करण्यात आलेली आहे आणि जिल्हाध्यक्ष जे नागपूर जिल्हाध्यक्ष रामटेक विभाग ज्यांच्याकडे आहे आनंदराव राऊत यांनी ही घोषणा केलेली आहे. काय म्हणतात आनंदराव राऊत, आपण चला बघूया.
सर्वांना नमस्कार. आज या पत्रकार परिषदेला उपस्थित माझ्यासोबत काटोल जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय कुंभारेजी, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य व आमचे नेते डॉक्टर राजीवजी पोद्दार, माझ्या बाजूला असलेले रामटेक विधानसभेचे माजी आमदार डॉक्टर रेड्डी साहेब, अजयजी बोढारे माजी महामंत्री नागपूर जिल्ह्याचे उपस्थित, आता मी ज्यांची घोषणा करणार आहोत ते सगळे व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व बडे पदाधिकारी. आज जी आपण ही प्रेस या ठिकाणी आयोजित केली आहे ही जो रामटेक जिल्हा रामटेक जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आज ही प्रेस आयोजित केली. आजच्या या प्रेसमध्ये आपण जवळपास 91 कार्यकारिणीमधील जे सदस्य आहेत, म्हणजे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंत्री, कोषाध्यक्ष आणि विविध आघाड्यांची 7 अध्यक्ष असे एकंदर 98 लोकांची यादी आज आम्ही आपल्या प्रेसच्या माध्यमातून प्रसारित करतो आहे. याला आपण नीट प्रसिद्धी द्यावी आणि ही मोठी जी कार्यकारिणी आहे या कार्यकारिणीमध्ये जिल्हा महामंत्री म्हणून आम्ही 4 लोकांना या ठिकाणी स्थान दिलं आहे. अनिल निधान आज ते बाहेर आहेत, त्याच्यामुळे आज येऊ शकले नाही. रिंकेश चौरे, शुभांगीताई गायधने, राहुल किरपान, 4 रिंकेश चौरे, 4 जिल्हा महामंत्री म्हणून आपण आज त्या ठिकाणी घोषणा करतो आहे. कोषाध्यक्ष म्हणून माजी कोषाध्यक्ष अजयजी अग्रवाल आपण त्यांना जिल्ह्याचा कोषाध्यक्ष केला आहे. जिल्हा उपाध्यक्ष या ठिकाणी आमचे आत्ता महामंत्री म्हणून ज्यांनी जबाबदारी पार पाडली नागपूर जिल्ह्याची, आमचे गज्जूजी यादव यांना आम्ही उपाध्यक्ष या ठिकाणी घोषित करतो आहे. जिल्हा मंत्री आपण 8 जिल्हा मंत्री या ठिकाणी घोषित करतोय. जिल्हा उपाध्यक्षामध्ये आपण गज्जू यादव, राजेश रंगारी, डॉक्टर मुकेश मुदगल, रूपचंदजी कडू, संजय मुलमुले, विजयालक्ष्मीताई भदोरिया, सुनंदाताई दिवटे आणि मंगलाताई कारेमोरे ह्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष म्हणून काम करतील आहे. जिल्हा मंत्री म्हणून सुभाष कावटे, जितेंद्रजी बैस, रमेशराव चिकटे, विशाल चामट, अतुल हजारे, प्रमिलाताई दंडारे, आशाताई पणीकर आणि कुमुदताई प्रगट यांना जिल्हा मंत्री म्हणून आम्ही जबाबदारी दिलेली आहे. जिल्हा प्रसिद्धी प्रमुख हे कपिलजी आदमणे आपल्या सगळ्यांचे परिचित, जिल्ह्याचं प्रसिद्धी प्रमुख म्हणून जबाबदारी आम्ही त्यांच्याकडे दिलेली आहे. विविध आघाड्यांचे आमचे अध्यक्ष आहेत, 7 आमच्या ज्या प्रमुख आघाड्या आहेत त्या आघाड्यांचं अध्यक्षपद आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष म्हणून डॉक्टर प्रीतीताई मानमोडे यांना महिला आघाडीचं अध्यक्षपद आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष सतीशजी डोंगरे याच्यानंतर अध्यक्षपदाची जबाबदारी पार पाडतील. जिल्हा अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मोहसिन पटेल आले का? मोहसिन पटेल आज येऊ शकले नाही, आपल्या कार्यक्रमात आहेत ते. जिल्हा ओबीसी मोर्चा अध्यक्ष सुनील जुवार आहेत, आज मुंबईला आहेत ते. जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष चेतन खडसे यांना आम्ही युवा मोर्चाचा अध्यक्ष जाहीर केलेला आहे.
जिल्हा अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष हरीशजी कंगाली आले आणि जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष राजेश ठाकरे आले, ते आहेत, येऊन राहिले. अशा 7 आघाड्या आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष, मी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा मंत्री, प्रसिद्धी प्रमुख अशी एकंदर 91ची यादी आम्ही आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त 33 प्रकोष्ठ विविध आघाड्या सेल याची पण घोषणा आम्ही नंतर पूर्ण कार्यकारिणी ही आता 91ची आमची प्रमुख कार्यकारिणी जाहीर झाली, आज आपण जाहीर केली आहे. याच्यानंतर ह्या आघाड्यांची पण एक वेगळी घोषणा विविध आघाड्यांचे अध्यक्ष, जसं आता युवा मोर्चाचे आमचे अध्यक्ष आहेत ते आपली कार्यकारिणी जाहीर करतील, महिला आघाड्यांचे अध्यक्ष आहेत त्या आपली कार्यकारिणी जाहीर करतील. अशा सर्व सातही आघाड्यांचे अध्यक्ष आपली पूर्ण कार्यकारिणी 60+1 अशी 61 लोकांची कार्यकारिणी ह्या आघाड्यांचे अध्यक्ष जाहीर करतील आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये साधारणतः भारतीय जनता पार्टीचं काम करण्याकरता ही जी आम्ही कार्यकारिणी जी या ठिकाणी तयार केलेली आहे ते भारतीय जनता पार्टीचं काम करण्याकरता आणि या माध्यमातून पक्ष बळकट करण्याकरता आणि शासनाच्या ज्या विविध योजना असतील त्या लोकांपर्यंत नेऊन पक्ष बळकटीचं काम ही आमची पूर्ण टीम या ठिकाणी करणार आहे. आणि याचकरता आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. माझी आपणाला विनंती आहे की आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, आपणा सर्वांना माझी विनंती राहील की पूर्ण आमची कार्यकारिणी आपण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. जुने आणि नवीन पार्टीमध्ये अनेक नवीन लोक पण प्रवेश करत असतात आणि याचा बॅलन्स ठेवून जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते यांचा नीट त्यांना संधी देऊन ही कार्यकारिणी आपण मोठी कार्यकारिणी या ठिकाणी आपण घोषित करतो.
मध्यंतरी टेकाडे
सन्माननीय काटोलचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
ग्रामीण काटोलची कार्यकारिणी जेव्हा होईल त्या दिवशी मी सांगेन. अजून जिल्ह्याची कार्यकारिणी अजून जाहीर झालीच नाही तर नाराजीचा विषयच नाही.
मुद्दा की हा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही ज्येष्ठ नेते आहात आणि तुम्हाला ते सगळं माहिती आहे. काही भाजपच्या कार्य पदाधिकारी आहेत जे जुने आहेत, त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तुमचं याच्यावरती काय मत आहे?
निवडणूक काळामध्ये, विधानसभेच्या निवडणूक काळामध्ये मी एक मिनिटही नाराज नव्हतो.
विधानसभेच्या काळामध्ये
मी स्वतः 1.5 वर्षापूर्वी डिक्लेअर केलं होतं की मी विधानसभा लढणार नाही आणि डॉक्टर आशिष देशमुख यांचा निवडणूक प्रमुख मी होतो. पूर्ण निवडणूक ही मी संचालित केली आहे, त्यामुळे माझ्या नाराजीचा कुठेच प्रश्न नाही. That is number 1. Number 2, आता काटोलची कार्यकारिणी 2-3 दिवसात जाहीर होणार आहे. सगळ्या जुन्या लोकांना आणि नवीन लोकांना सुद्धा योग्य मानाचं स्थान या कार्यकारिणीमध्ये निश्चितपणे देण्यात येणार, त्यामुळे चिंता करायची गरज नाही.
टेकाडे
मी त्याचं उत्तर द्यायचं आहे आणि
तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, तुम्हाला
ही प्रेस रामटेकची आहे
मी त्या विषयात सध्या बोलणार नाही.
या कार्यकारिणी संबंधी काय विचार?
ते जेव्हा कार्यकारिणी घोषणा करतील त्या दिवशी त्या विषयावर
म्हणून
म्हणजे नवीन नवीन कार्यकारिणीमध्ये त्यांना स्थान मिळू शकते का एखाद्या तुमच्या असं बोलण्यावर तुम्हाला वाटतं?
बोलतील. मला असं वाटतंय की या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा अधिकार जिल्हाध्यक्षांना आहे, त्यामुळे जिल्हाध्यक्षच त्याच्यावर भाष्य करतील.
नाही, पण जिल्हाध्यक्ष.
मी कशाला नाराज होतो?
थोडं थांबवतो.
आणि नाराजीचा काही विषय नाही कोणाला नाराज होण्याचा.
आजची
मी जेव्हा जिल्ह्याची काटोल जिल्ह्याची कार्यकारिणी करेल तुमच्या सर्व प्रश्नांना मी उत्तर देईल.
राऊत साहेब, मुद्दा घ्या. तुम्ही आता कार्यकारिणी
पत्रकार परिषद ही रामटेक जिल्ह्याची कार्यकारिणीची घोषणा करण्याकरता, त्याच्यामुळे रामटेकवर जर प्रश्न जर आणखी अगदी आपला प्रश्न बरोबर आहे.
तुम्ही 98
म्हणूनच हे कार्यकारिणी करताना आज या ठिकाणी जे 7 आघाड्यांचे अध्यक्ष आपल्यासमोर आहेत यांची कार्यशैली बघून, यांचा जुना कार्य संघटनेचं काम करण्याचा अनुभव बघूनच आपण यांना ते पद दिलेले आहे. आणि माझा ठाम विश्वास आहे की हे जे मी 91 + 7 लोकांची कार्यकारिणी केली हे उत्तमरित्या निश्चितपणानं काम करणार.
काही प्लॅन देणार आहे का तुम्ही त्यांना? 1 महिना, 2 महिना, 2 महिना?
आणि त्यांच्या त्यांच्या पार्श्वभूमी आणि त्यांच्या कामकाज बघूनच पदाधिकारी.
अगदी बरोबर. नाही नाही बिलकुल नाही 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 निश्चितपणानं आम्ही त्यांना भविष्यामध्ये संघटनेची प्रत्येकाला वेगळी जबाबदारी देऊन पक्ष संघटन बळकट करण्याकरता प्रत्येकाकडे वेगवेगळी जबाबदारी आम्ही देणार आहोत.
तर ही होती आजची खास बातमी. आपण बघत राहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.